नमस्कार मैत्रिणींनो, या सगळेजण सकाळची चहा प्यायला. दोन ब्लाऊज स्टिचिंग केले आणि आज तिसरं करायचं आहे. एका पायचे मला 5 ब्लाऊज द्यायचे आहेत. आता बघू किती वाजेपर्यंत आहे, पण टार्गेट मला आज 3 वाजेपर्यंत पूर्ण करायचे आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी माझ्या घरामध्ये सोनेरी किरण येतात सूर्यप्रकाशांचे, बघू शकतात तुम्ही. हे बघा किती छान येत आहेत ना सोनेरी किरण, बघू शकता. घरामध्ये सकाळी सकाळी सूर्यप्रकाश आला पाहिजे असं म्हटलं. तर या मैत्रिणींनो, माझ्यासोबत सगळेजण चहा प्यायला. सकाळचा चहा ह्या 2-3 व्हिडिओ बनवून टाकणार आहेत मी. दुसरी गोष्ट, आज आहे एकादशी आणि एकादशीच्या दिवशी तुळस आणून लावायची असते आपल्या दरवाजाच्या बाहेर. तुळशीच्या लग्नाची सुरुवात आजपासून झालेली आहे. तर काल फुलं आलेले होते 2 जास्वंदीच्या झाडाला, पण मी व्हिडिओ केला नाही कारण ब्लाऊज शिवायचे आहेत मला. पण मी व्हिडिओ ब्लाऊज शिवले, त्याचा व्हिडिओ न केलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकते तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, मला हे ब्लाऊज कसे करून द्यायचे आहे. तर मी छोटा मिडी व्हिडिओ टाकलेला आहे एकदम ब्लाऊजचा, कारण मला जे कसे टार्गेट पूर्ण करायचे पण होतं की बघू आता. तर बघू शकतात, हे एक ब्लाऊज आहे. हे यांचे 5 ब्लाऊज होते. हे कटिंग करून ठेवलेले आहे मी, रात्री कसे करून द्यायचे. आणि हे एक ब्लाऊज पूर्ण केलं, हे एक ब्लाऊज पूर्ण केलं, बघू शकतात. तुम्हाला या ब्लाऊजविषयी एक गोष्ट सांगायची होती. आता हा कपडा आहे सिल्कमधला, सिल्कमधला आहे. तर मी म्हटलं याला अस्तर काही लावत नाही, बिना अस्तराचा शिवते मी हा ब्लाऊज. पण तुम्ही बघू शकतात याला ना शिलाई बरोबर बसत नाही. हे बघा कशी खेचल्यासारखी बसते शिलाई. हे बघा कशी चुनचुन बसते, बघितलं कशी चुनचुन चुनचुन शिलाई बसते याला. त्यासाठी ना असं सिल्कमधला कपडा असेल ना तर तुम्ही अस्तर लावून शिवा ना, छान बसतो कपडा. तर मी तो हेच सांगते. आता माझ्याकडे अजून एक कपडा आहे सिल्कमधला, बघू शकतात, ह्याच कस्टमरचा आहे. त्याला पण मला याला मी अस्तर लावून शिवणार आहे. तर तुम्ही ना सिल्कमधला ब्लाऊज असेल ना तर तुम्ही नक्की नक्की अस्तर लावूनच शिवा. किती कस्टमराने तुम्हाला विनवण्या करू द्या की अस्तर नका लावू, पण हे ब्लाऊज हा जो कपडा आहे ना बिना अस्तराचा चांगला नाही बसत आणि पका अशी चुनचुन पडते आणि शिवायला पण आपल्याला बरोबर वाटत नाही तो ब्लाऊज. त्यासाठी पैशांकडे बघू नका कस्टमरांना म्हणा, पण अस्तर लावूनच शिवा. म्हणजे मी पहिल्या प्रत्येक 2-3 कस्टमरांचे असे ब्लाऊज शिवलेले आहेत बिना अस्तराचे, तर त्यांचे बघा अशा चुनचुन चुनचुन पडतात. आणि मी पण म्हटलं तर काय फोरटेक्स ब्लाऊज आहे शिवून फक्त बिना अस्तराचं, तर हे बघा असं म्हणजे व्यवस्थित बसत नाही टीप, बघू शकतात तुम्ही, व्यवस्थित बसत नाही आहे टीप, नाही बघा.
तर तुम्ही अस्तर लावून शिवा. हे बघा, मी तुम्हाला बोललेले होते 3 वाजेपर्यंत कंप्लीट करायचे, पण त्या काकी येऊन बसलेले आहेत. त्यांचे दोन ब्लाऊज देते मी आता. आणि तुम्हाला सांगितलेलं होतं सिल्क ब्लाऊज, तर बघू शकता तुम्ही सिल्क ब्लाऊजला शिलाई कशी बसते, बघू शकता. हे पण झालेलं आहे. आता त्यांचे हे एक बाकी आहे आणि हे एक बाकी आहे. ते मला कसंही करून 3-4 वाजेपर्यंत द्यायचे आहे दोन ब्लाऊज. मग झाले कंप्लीट, कारण त्यांना जायचे आहे हळदीला आणि लग्नाला, लग्न आहे त्यांच्या घरी. तर बघू शकतात तुम्ही, हे 4 टक्स ब्लाऊज आहे. काल अशी घटना झाली ना की माझ्या मुलाला पण लागलं बघा, गुडघ्याला खूप रक्त निघालं, इथं पण लागलेलं आहे, अजून वरतून बघा हाताला पण लागलेलं आहे. आणि काल अशी घटना झाली ना की काय सांगू तुम्हाला. हे बघा, माझा मुलगा पडला काल, तर बघा त्याला किती लागलं, बघू शकतात तुम्ही. उसको कितना लगा है, देख सकते हैं आप, कितना लगा है उसको. पूरा खून खून हुआ था और पूरा सूज गया है. ये भी इधर भी हड्डी पे लगा है और देखो हाथ पे भी लगा है, देख सकते हैं, हाथ पे भी लगा है. काल झाली ही घटना, त्याच्यामुळे त्याचे आता ट्युशन वगैरे सगळं बंद आहे थोडे दिवस, कारण त्याला चालायला खूप त्रास होतो आहे इथे. हे बघा इथं दुखतोय, हा सूज आलेली त्याला. हे बघा हात पण लावता येत नाही आहे. त्यानंतर मी केली देवपूजा. तुम्ही बघू शकता देवपूजा करण्याच्या पहिले दिवा लावा लागतो, तर मी दिवा लावून घेतला पहिले. दिव्यामध्ये तेल टाकून दिवा लावून घेतलेला आहे आणि मग नंतर दिवा लावलेला आहे मी. देवपूजा झालेली होती, फक्त दिवा लावायचा राहिलेला होता. तर माझ्या कसं नाही इथं पंखा आहे, त्यामुळे पंख्याने दिवा विझून जातो, त्याच्यामुळे तर बघू शकतात तुम्ही. तर दिवा लावत होती मी आणि मग त्यानंतर मी ना देवांना फुले अर्पण केली. बघू शकतात फुले अर्पण केल्याच्या नंतर ना देवघर इतकं सुंदर दिसतं ना की विचारूच नका, खूप सुंदर दिसतं देवघर. आणि म्हणून म्हणते नेहमी आपण जर देवांना फुलं, आपल्याला जर फूल डोक्यामध्ये वेणी लागते, गजरा लागतो, सगळं लागतं, तसं देवांनाही लागतं. त्यामुळे मी फुलं आणून ठेवलेली होती मार्केटमधून. माझ्याकडे फ्रीज नाही आहे, त्याच्यामुळे मी आणून नाही ठेवत, जसं जमेल तसं आणून ठेवते मी. तर बघू शकता तुम्ही संध्याकाळची देवपूजा ही माझी. तर मी देवपूजा करत होते ना, मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत होते. तर बघू शकतात तुम्ही किती सुंदर वाटतं ना. आणि मला मंगल कलश भरायचा तर तो काही भरला गेला नाही, कारण मला टाईमच भेटलेला नाही आहे. आणि मला माझ्या आईकडे पण जायचं आहे, पण एक एक दिवस एक एक दिवस ढकलते मी. बघू आता कधी जायला मिळतं तर माझ्या आईकडे. मला सांगितलं माझ्या मुलाची काय घटना झाली, त्याच्यामुळे मला जाता येत नाही आहे माझ्या आईकडे.
बघू शकतात तुम्ही. तर फुले अर्पण केल्यावर किती सुंदर दिसतं ना आपले स्वामी माऊली, बघू शकतात. आणि मग नंतर मी बाहेर ते दरवाजाच्या बाहेरच दिवा लावला आणि माझ्या मुलाला म्हटलं तो व्हिडिओ पण बनव, मी दिवा लावते तवशी. तर बघू शकतात बाहेर दिवा लावला ना की बसून पाय पडायचे असतात ते देवासमोर. आणि आपल्याला काय म्हणायचे असेल तर आपण म्हणू शकतो मनातल्या मनात.
स्टॉप करून टाक, कट करून टाकतो.
त्यानंतर मग मी घरात आली, परत अगरबत्ती, धूप वगैरे, कापूर वगैरे लावून घेतला. त्याच्यानंतर मग आपले काय मंत्रस्तोत्र म्हणायचे असतात ते म्हणून घेतले, बघू शकतात तुम्ही. आणि मग मंत्रस्तोत्र म्हणायच्यानंतर अगरबत्ती ओवाळली, सगळं व्यवस्थित केलं, घंटा वाजवली आणि मग नंतर मी ते मंत्रस्तोत्र बोलायला सुरुवात केली. त्याच्या मैत्रिणींनो, माझ्या काही बोलताना चुकत असेल तर मला क्षमा करा आणि व्हिडिओ लेट येत आहेत तर मला क्षमा याचना करा. तर तुम्हाला तुलसी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्रिपुरारी पौर्णिमाच्या दिवशी चुकून म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा येत आहे, तर तुम्ही कसंही करा पण कार्तिक स्वामीचे दर्शन केलं नक्कीच नक्कीच, कारण ते दर्शन आपल्याला वर्षातून एक वेळाच मिळतं. त्याच्यामुळे तर तुम्ही कार्तिक स्वामीचे दर्शन केलं नक्कीच. मी जर केले तर तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ शेअर करते. पण मला आता ब्लाउजांचं स्टिचिंग करायचे, तर चला बाय. हा आहे कालचा व्हिडिओ. आणि तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. चला बाय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी चढावी कारुण्य सिंधू पौतुकारी तुझ शंभो मज गुणधारी. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शांती शांती.